गुरुवार, 22 मे 2025. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्यांच्या शिष्यांना म्हटले, जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली तशी मीही तुम्हावर प्रीती केली आहे. तुम्ही माझ्या प्रीतीत राहा. जसा मी आपल्या पित्याच्या आज्ञा पाळून त्यांच्या प्रीतीत राहतो, तसे तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. माझा आनंद तुम्हामध्ये असावा आणि तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या आहेत. चिंतन. येशूने त्याच्या आज्ञा आमच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा वर्चस्व गाजविण्यासाठी दिलेल्या नाहीत, तर आपल्याला खऱ्या आनंदाचा मार्ग दाखवण्यासाठी आणि आपण अधिक प्रेमळ बनावे म्हणून दिल्या आहेत. आणि यामागे त्याचा एकच हेतू आहे, त्याचा आनंद आमच्यामध्ये असावा आणि आमचा आनंद परिपूर्ण व्हावा. आपण एक आनंदी जीवन जगावे ही ख्रिस्ताची इच्छा आहे आणि हा आनंद आपल्याला ख्रिस्तामध्ये जोडलेला राहिल्यामुळे मिळतो. इतरांवर प्रेम केल्याने आपल्याला आत्मिक समाधान मिळत असते. आपण अशा जीवनाचा अनुभव घेत असतो ज्याचा आपण कधी विचारसुद्धा करू शकत नाही आणि हे सर्व ख्रिस्ताच्या प्रेमामध्ये राहिल्यामुळेच शक्य आहे. त्यांची शांती व त्याचा आनंद सदा सर्वदा आम्हाबरोबर राहो हीच प्रार्थना. ख्रिस्ताचा आनंद माझ्यामध्ये परिपूर्ण करण्यासाठी मी काय प्रयत्न करीत आहे?